विषय गुलाबाचा आलाच आहे तर गुलाबापेक्षाही काहीतरी सुंदर होतं, त्याच्यावरती लिहिलं होतं, सुंदर म्हणू चाफ्याला की सुंदर म्हणू गुलाबाला, सुंदर म्हणू चाफ्याला की सुंदर म्हणू गुलाबाला, तुझ्या इतके सुंदर फुल या बागेत कोणी नाही. आणि कैक पाहिले नजारे मी या पृथ्वी तलावर, आणि कैक पाहिले नजारे या पृथ्वी तलावर, तुझ्यासारखे सुंदर या नजरेत कोणी नाही, तुझ्यासारखे सुंदर फुल या बागेत कोणी नाही. खूप आले संदेश मजला खूप आल्या मागण्या, खूप आले संदेश मजला खूप आल्या मागण्या, तुझ्यासारखे लाघवी त्यात बोलत कोणी नाही. आणि पर्याय शोधले तर रांगच होईल मोठी, आणि पर्याय शोधले तर रांगच होईल मोठी, तुझ्यासारखे मधुर त्यात बोलत कोणी नाही, तुझ्यासारखे सुंदर फुल या बागेत कोणी नाही. आणि का करावे कौतुक मी त्या चंद्र आणि ताऱ्यांचे, आणि का करावे कौतुक मी त्या चंद्र आणि ताऱ्यांचे, तुझ्यासारखे चमकणारे या कक्षेत कोणी नाही. आणि शोधून थकतील संशोधक अंश सुंदरतेचा, आणि शोधून थकतील संशोधक अंश सुंदरतेचा, तुझ्यासारखे सुंदर आकाश गंगेत कोणी नाही, तुझ्यासारखे सुंदर फुल या बागेत कोणी नाही.